ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
बार्शी तालुक्यातील चुंब या गावची श्री खंडोबा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत गावच्या खंडोबाची यात्रा पार पडली. यावेळी शेकडो भाविक भक्तांनी लाडक्या खंडेरायाचे दर्शन घेतले. परंपरागत चालत आलेल्या या यात्रेला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. चंपाषष्ठीला भक्तिभावात यात्रा पार पडली. लंगर व मेंकीची गावातून मिरवणूक काढून उत्सवाला सुरुवात केली जाते. लंगरचा मान रवी वाघे, मेंकीचा मान राजेंद्र कदम व रामहरी कदम, जूचा मान साहेबराव निरवणे, आप्पासाहेब करडे, पूजेचा मान अर्जुन करडे या कुटुंबियांना आहे. या गावात लेझिम खेळण्याची परंपरा आजही जपली जाते. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रेवेळी जॉईंट कमिशनर राजेश जाधवर, सरपंच बालाजी सांगळे, प्राचार्य खुशाल मुंडे, प्राचार्य श्रीराम कांबळे, उद्योजक संतोष ढाकणे, अधीक्षक रवींद्र सांगळे, नायब तहसीलदार संजीवन मुंडे, एल I C सल्लागार नवनाथ सांगळे, ॲडवोकेट जनार्दन जाधवर, फॉरेस्ट Officer परमेश्वर जाधवर, जेलर शैलेंद्र शिलवंत, भगवान बाबा विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष युवराज नाना सांगळे, मुख्याध्यापक करडे सर, मुख्याध्यापक हनुमंत ढाकणे, मुख्याध्यापक माधव सांगळे, P M C officer Nanasaheb Kadam, सदस्य राहुल जाधवर, किसन जाधवर, विशाल सांगळे, सुहास सांगळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.